चाळीसगावात वाळू तस्करीचा सुळसुळाट. छत्रपती शिवाजी महाराज चौकात उघडपणे वाळू रस्त्यावर सांडलेली. चाळीसगाव. चाळीसगाव तालुक्यात वाळू लिलाव ठेका बंद असतानाही शहरात मोठ्या प्रमाणावर वाळूची अवैध वाहतूक सुरू असल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. शहरातील मध्यवर्ती अशा छत्रपती शिवाजी महाराज चौकातच रस्त्यावर वाळू सांडलेली आढळल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. तालुक्यात वाळूचा ठेका बंद असतानाही ही वाळू येते कुठून आणि कोणाच्या आशीर्वादाने हा गोरखधंदा सुरू आहे, अशी कुजबूज आता दबक्या आवाजात नव्हे तर उघडपणे सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्त्यावर वाळू सांडलेली असल्याने वाहनचालकांना, विशेषतः दुचाकीस्वारांना मोठा धोका निर्माण झाला आहे. या सांडलेल्या वाळूमुळे गाड्या घसरून मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वीही अशा घटनांमुळे अनेक अपघात घडले असल्याची उदाहरणे आहेत. वाळू येते कुठून? प्रशासनाचे दुर्लक्ष की आशीर्वाद? तालुक्यात अधिकृत वाळू लिलाव बंद असतानाही शहरात खुलेआम वाळूची आवक सुरू असल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष आहे की कोणा राजकीय किंवा प्रशासकीय व्यक्तीचा आशीर्वाद या वाळू माफियांना मिळत आहे, अशी चर्चा आता जोर धरू लागली आहे. अवैध वाळू वाहतुकीमुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत असतानाही यावर कारवाई का होत नाही, हा प्रश्न अनुत्तरित आहे. स्थानिकांकडून तीव्र संताप. छत्रपती शिवाजी महाराज चौकासारख्या वर्दळीच्या ठिकाणी रस्त्यावर वाळू सांडलेली असतानाही प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन अवैध वाळू वाहतूक थांबवावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. या गंभीर प्रकारामुळे चाळीसगावातील अवैध वाळू वाहतुकीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कठोर उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.